ऑफिसला डबा द्यायचा असू दे किंवा रोजचा स्वयंपाक करायचा असू दे, मी किती जरी व्हिडिओ केले तरीसुद्धा सगळ्यांना प्रश्न पडतो की आता आज भाजीला काय करू. म्हणून आपण परत एकदा ऑफिसच्या डब्याला देता येतील अशा किंवा रोजच्या स्वयंपाकात पटकन करता येतील अशा, खूप जास्त वाटण बिटण न करता 4 वेगवेगळ्या भाज्या करणार आहोत. आणि सगळ्या भाज्या अगदी रोज तुम्हाला मिळणार आहेत, उपलब्ध साहित्यामध्ये तयार होतात. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण सगळं तुमच्या सोयीचंच आहे, बरोबर की नाही. व्हिडिओला लाईक करा आणि या 4 भाज्या बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण ऑफिसचा डबा असो, रोजचं जेवण असो, त्यासाठी 4 भाज्या करतोय. अशा भाज्या ज्या तुम्हाला नेहमी बाजारात मिळतात, ज्या तुम्ही रोज करता, पण त्या मी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. आणि आमच्याकडे भाजी करताना अगदी साधं सोपं वाटण केलं जातं, अगदी आमच्याच पद्धतीच्या भाज्या तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे त्याच भाज्या पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या चवीच्या तुम्हाला करायच्या असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. आणि इथं तुम्हाला 4-4 recipes बघायला मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण करतोय गवारीची भाजी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर आपल्याला लागणार आहे 200 ग्रॅम गवार. गवार मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वाटण करण्यासाठी लागेल 2 टेबलस्पून सुकं खोबरं, 1 इंच आलं, 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, 2 मोठे चमचे भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट आणि चवीप्रमाणे मीठ. तर इथं मी 200 ग्रॅम गवार घेतली. गवार मी निवडली आणि स्वच्छ धुवून चांगली निथळून घेतली आहे. आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घ्यायचे 1 चमचा तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स आपण वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता गवार करण्याच्या आधी बऱ्याचदा बघा गवार अशी गिळगिळीत होते, बऱ्याचदा नाही गिळगिळीत होते जर आपण ती आधी भाजून घेतली नाही तर. त्यामुळं माझी आई नेहमी म्हणते की गवार आधी चांगली भाजून घ्यायची. चमचाभर तेल घातलं, त्यामध्ये आपल्याला घालायची आहे निवडून स्वच्छ धुतलेली गवार. गॅस आपल्याला मध्यम किंवा मोठा ठेवायचा आणि याच्यावर हलके डाग येऊस्तवर भाजून घ्यायचं. असं केल्यामुळं गवारीला चवही चांगली येते आणि गिळगिळीतपणा जातो आणि बघा मुलं किती आवडीने खातील. तर गवार बघा भाजून घेतली आहे. आता ही जवळपास भाजल्यावरच 50% शिजली जाते. गवार काढून घेऊया.
तर गवारीची फोडणी करायचीच आहे, त्याआधी याचं वाटण करूयात. सुकं खोबरं, लसूण, कोथिंबीर. खरं तर आमच्याकडे एवढंच वाटणात घातलं जातं, पण मी आज थोडंसं आलं घेतलेलं आहे. तुम्हाला नसेल घालायचं आलं तरी पण चालेल. पाणी न घालता याला जाडसर वाटूया. आणि हे घ्या, आपलं हे वाटण पण तयार झालं, पटकन होतं. आता त्याच कढईमध्ये फोडणी करू. 1 चमचा तेल गवार भाजायला घेतलं, 2 चमचे तेल फोडणीमध्ये घातलं. तेल गरम करायचं. तेल गरम झालं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, कढीपत्ता, तयार केलेलं सगळं वाटण घालायचं. साधारण 1-2 चमचे वाटण आपण यामध्ये घालतोय आणि याला मंद आचेवर परतायचं. वाटण परतलं, आता यामध्ये घालूयात पावडर मसाले, हळद, मिरची पावडर आणि आपला साठवणीचा कोणताही मसाला. इथं हा कांदा लसूण मसाला आहे, तुम्ही दुसरा कोणताही मसाला म्हणजे तुमचा रोजचा वापरातला मसाला घालू शकता. थोडंसं पाणी घालते मी. पाणी घातलं की मसाले करपत नाहीत आणि चांगले शिजले जातात. आता याला 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. मसाले बघा मस्त परतलेत, रंग किती मस्त आलाय. यामध्ये घालायची भाजून घेतलेली गवार. तुम्हाला जर डब्याला द्यायचं आहे ना तर आदल्या दिवशी गवार निवडून ठेवा, सकाळी फक्त भाजून फोडणी घाला. कांदा बिंदा चिरण्याची काही गरज नाही. गवार घातली, याच्यामध्ये मिसळली. आता यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ, त्याचबरोबर घालू धणेपूड. याला मिक्स करूयात. गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला 2 मिनिटांची वाफ काढायची. तर 2 मिनिटं आपण याला वाफ काढली. याला मिक्स करूया. अशी बघा किती मस्त दिसते ना भाजी. तुम्हाला एकदम सुकी करायची आहे ना तर यानंतर थोडासा पाण्याचा हबका मारला आणि पुन्हा वाफ काढून शिजवली तरी चालेल, पण आपण थोडीशी लपथप गवार करतोय. यामध्ये घालायचं आहे पाणी. तर साधारण एक अर्धा कपच पाणी मी घालतेय. तुम्हाला अजून जास्त घालायचं असेल तरी पण चालेल. याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं शिजून द्यायचं. तर 4-5 मिनिटांची वाफ काढली, बघूयात काय मस्त दिसते गवार. बघा छान झाली. फक्त ही अजून थोडीशी मिळून यावी. आत्ता तर आलेलीच आहे मिळून, कारण धणेपूड घातली ना त्यामुळं अजून थोडीशी मिळून यावी, चव छान लागावी म्हणून यामध्ये घालूयात दाण्याचा कूट. याला मिक्स करायचं आणि 2 मिनटं न झाकता शिजवून घ्यायचं. दाण्याचा कूट कधीही शेवटीच घालायचा कोणत्याही भाजीमध्ये, म्हणजे काय तो गिळगिळीत होत नाही आणि छान असा कुरकुरीत लागतो. मंद आचेवर 2 मिनटं शिजून दे. तर मंद आचेवर 2 मिनिटं गवार शिजवून घेतली, अशी छान रटरट शिजतीये. रंग बघा किती मस्त आलाय आणि हे बघा किती छान गवारीची भाजी तयार झाली. कांदा नाही, टोमॅटो नाही, काही नाही, अगदी मस्त गवारीची भाजी तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर घालू आणि गॅस बंद करू. आपली ऑफिसच्या डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी गवारीची लपथप भाजी तयार.
आता आपण पुढची रेसिपी करतोय दोडक्याची भाजी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर आपण घेतलेले आहेत 200 ग्रॅम दोडके. कोवळे दोडके घ्यायचे, साल काढून त्याच्या अशा बारीक फोडी केलेल्या आहेत. त्यासाठी 2 टेबलस्पून पिवळी मूगडाळ साधारण 15-20 मिनिटं भिजू दिली. फोडणीसाठी लागेल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 10-12 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणेपूड, चवीपुरतं मीठ, एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता कढईमध्ये घ्यायचे 2 चमचे तेल. आता दोडका करतो त्याला मात्र आम्ही वाटण करत नाही, लसूण फक्त ठेचून घालतो. तेल गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी अशी तडतडली पाहिजे. मग घालायचं आहे जिरं, ठेचलेला लसूण, याला परतून घेऊया. लसूण छान खरपूस परतायचा. लसूण परतला, कांदा घालायचा आणि कांदा असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. तर कांदा असा मऊसर परतला. आता यामध्ये जाईल हळद, थोडीशी कोथिंबीर घालूया. फोडणीत कोथिंबीर जरूर घालायची, कुठल्याही भाजीला चव छान येते. याला मिक्स करून घ्यायचं आणि मग यामध्ये आपण घालायची मूगडाळ, जी आपण भिजवून घेतलेली आहे. मुगाची डाळ आहे ना अशी तेलामध्ये भाजायची किंवा कुठल्याही भाजीला जेव्हा डाळ घालतो, मग ती मेथी असेल किंवा अजून दुसरी कोणती भाजी असेल, डाळ अशी तेलात परतली ना खूप मस्त चव येते. डाळ 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. डाळ चांगली परतली, आता यामध्ये जाईल मिरची पावडर, गरम मसाला पावडर आणि धणेपूड. गॅस करायचा आहे कमी. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते मी, म्हणजे मसाले करपणार नाही. अगदीच चमचाभर पाणी घालायचं. याने काय होतं, मसाले करपत नाहीत आणि चांगले शिजले जातात. मंद आचेवर 2 मिनटं परतूया. मसाले छान परतले. आता यामध्ये घालूयात दोडक्याच्या फोडी. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करायचं. तुम्हाला अगदीच वाटलं ना तर याला तुम्ही बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालू शकता बरं का. आता लगेच पाणी घालायचं नाही, याला आपण चांगलं मिक्स केलं. गॅस करायचा आहे कमी, यावर झाकण ठेवायचं आणि याला 2 मिनिटं मस्त वाफ काढायची. तर 2 मिनिटं आपण दोडक्याला मस्त दणदणीत वाफ काढलेली आहे. दोडका आपला ना या वेळेला अर्धवट शिजतो. दोडका शिजायला फार वेळ घेत नाही बरं का, पटकन शिजला जातो. आत्ताच बघा किती मस्त दिसतोय. तुम्हाला जर सुका ठेवायचा आहे तर या स्टेजलाच गॅस बंद करा किंवा अजून थोडीशी वाफ काढा. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर आपण खूप पातळ नाही, लपथप दोडका करतोय. तसंही दोडका पातळ करावाच नाही, तो अजिबात चांगला लागत नाही, खरं सांगते. काही भाज्या ना लपथप किंवा सुक्यात चांगल्या लागतात. याला आपण पाणी घालून मिक्स केलं, फक्त शिजण्यापुरतं अंगापुरतं पाणी घातलंय. यामध्ये घालूया दाण्याचा कूट, याला मिक्स करायचं.
आणि मंद आचेवर 2 मिनिटं शिजून द्यायचं. मी याच्यावर झाकण ठेवते आणि 2 मिनिटांची वाफ काढणार आहे. तर दोडका आपण झाकून शिजवून घेतला. हे बघा, दोडका मस्त शिजला आहे. भाजी पण बघा छान अशी तयार झाली आहे, मिळून पण आलेली आहे भाजी. अजिबात अशी पाणी एकीकडे दोडका एकीकडे झालेला नाही. यावर घालायची चिरलेली कोथिंबीर. गॅस करूयात बंद आणि आपली ही मस्त चमचमीत पटकन होणारी कुठलंही वाटण न करता केलेली दोडक्याची भाजी तयार झाली. दुसरी भाजी झाली. आता आपण तिसरी भाजी करतोय, सुक्या वाटाण्याची भाजी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर या भाजीसाठी इथं मी 1 वाटी सुके वाटाणे रात्रभर भिजू घातले होते. हे वाटाणे भिजलेले आहेत. भिजल्यानंतर साधारण 1.5 वाटी होतात. त्यासाठी मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, 2 मध्यम आकाराचे बटाटे. वाटाणा शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल लागेल आणि मीठ लागणार आहे. आता या भाजीचं वाटण करायचं आहे, त्यासाठी आपल्याला लागेल 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, अर्धा चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 मोठा बारीक चिरलेला टोमॅटो. आता पहिल्यांदा वाटाणा शिजवायचा आहे. कुकरमध्ये हे भिजवलेले वाटाणे घ्यायचे, त्यामध्ये घालायचे मीठ. आता खरं सांगते, हिरवे वाटाणे अगदी पटकन शिजतात बरं का, पण काही जणांना हा प्रॉब्लेम येत असेल तर शिजताना अगदी 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा. यामध्ये मी पाणी घालतेय. साधारण जेवढे वाटाणे आहेत त्याच्यात थोडं कमी पाणी घातलं, 1 कपभर पाणी घातलं, चमचाभर तेल घालायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या 2 शिट्ट्या करायच्या. खरं तर वाटाणा एका शिट्टीत पण छान शिजतो, पण जर भिजवायला उशीर झाला असेल तर एखादी शिट्टी जास्त करा. तर कुकरच्या 3 शिट्ट्या केल्या, उघडून बघूयात. वाटाणा आपला मस्त शिजलाय, वरूनच कळतोय, कारण हे बघा असं हे याचं साल तडकताना वाटाणा पण छान शिजलाय. तुम्हाला अजून मऊ शिजवायचं असेल तर गॅस 3 शिट्ट्या केल्यावर गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर 1 शिट्टी करायची, म्हणजे वाटाणा अगदी छान मऊसूत शिजतो. तर वाटाणा शिजलाय, भाजी करायला घेऊ. तुम्हाला अगदीच वाटलं की सकाळच्या घाईत होणार नाही तर तुम्ही रात्रीच हा वाटाणा मीठ घालून उकडून घेतला तरी पण चालेल. तर पहिल्यांदा याचं वाटण करू. मिक्सरच्या भांड्यात वाटणासाठी घेतलेलं साहित्य, सुकं खोबरं, लसूण, थोडी कोथिंबीर आणि जिरं घालू. पाणी न घालता याला जाडसर वाटू. तर हे घ्या, आपलं हे वाटण तयार झालं आहे, जाडसरच ठेवायचं. आता फोडणी करू. त्यासाठी 2 चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये घालायची मोहरी. जिरं आपण वाटणामध्ये घातलं आहे त्यामुळे आता जिरं फोडणीत घालायचं नाही. यामध्ये घालायचं आहे तयार करून घेतलेलं सगळं वाटण. आता हे वाटण चांगलं मंद आचेवर परतून घेऊ. खूप नाही, अगदी 1-2 मिनिटात वाटण परतलं जातं, कारण सगळं कोरडंच आहे ना, त्यामुळं वाटण परतलं. आता यामध्ये घालायचं आहे चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण चांगला परतून घेऊया.
टोमॅटो मस्त परतला. आता यामध्ये मसाले घालूया. हळद, मिरची पावडर, धणेपूड घालायची आहे. थोडी मी आत्ता घालते, थोडी परत घालायला ठेवली आहे. कांदा लसूण मसाला घालायचा, थोडंसं पाणी घालूया आणि याला परतून घेऊ. मसाले पाणी घालून परतले. आता गॅस कमी करू. बघा रंग मस्त आला की नाही. आता आपण जो बटाटा घेतलाय हातानेच तोडून घालायचा. याने काय होतं ना, वाटाण्याला छान असा एकसंधपणा येतो. म्हणजे बटाटा असा हाताने तोडून घातला की थोडासा असा रश्श्यामध्ये सुटतो आणि दाटसरपणा चांगला येतो. अगदीच वाटलं तर बटाटा फोडी करून घातला तरी चालेल. बटाटा घातला, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, वाटाणा शिजताना मीठ घातलंय त्या अंदाजाने मीठ घालायचं. आता याला परतून घेऊ. बटाटा या वाटणामध्ये मस्त परतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे उकडलेला वाटाणा. पाण्यासहित घातला कारण पाणी खूप ठेवलं नव्हतं, अगदी 1 कपभर पाण्यामध्ये आपण याला शिजवलं होतं. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस मोठा करून एक खळखळून उकळी आणायची. तर आहा, उकळी आल्यावर बघा काय मस्त दिसते ही भाजी. मला ना सुक्या वाटाण्याची भाजी खूप आवडते. गॅस करायचा कमी. यामध्ये घालूयात उरलेली धणे पावडर. दाण्याचा कूट नाही घालायचा ना, धणे पावडर घालायची, त्यामुळे सुद्धा भाजी छान मिळून येते. थोडीशी कोथिंबीर घालायची, याला मिक्स करायचं आणि आता याच्यावर झाकून याला मंद आचेवर 3-4 मिनटं शिजून द्यायचं. तर आपण वाटाणा झाकून शिजवला होता. बघा काय भाजी दिसतीये, मस्त झाली आहे ना, रंगही छान आला आहे आणि भाजी चवीला सुद्धा खूप भारी लागते बरं का ही. याच्यामध्ये तुम्हाला बटाटा घालायचा नाही, नाही घातला तरी पण चालेल बरं का. आता फक्त शेवटी अशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. आपली ही मस्त चमचमीत अशी सुका वाटाणा आणि बटाट्याची लपथप भाजी तयार झाली. आता आपण सगळ्यात शेवटची म्हणजे चौथी भाजी करतोय, छोल्यांची भाजी. ती सुद्धा सकाळच्या घाईत पटकन होते जर तुम्ही आदल्या दिवशी रात्री छोले उकडून ठेवले तर. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर छोल्यांच्या भाजीसाठी इथं मी 2 कप उकडलेले छोले घेतले. हे मीठ घालून उकडून घेतलेले छोले आहेत. शिजवलेले छोले 2 कप आहेत. त्यासाठी आपल्याला लागेल अर्धा चमचा जिरं, 2 ते 3 लवंग, 1 तमालपत्र, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 मोठा बारीक चिरलेला कांदा, पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा कसुरी मेथी लागणार आहे, 1 मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर लागेल आणि चवीपुरतं मीठ. तर फोडणीसाठी तेल गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे जिरं, लवंग आणि तमालपत्र. यातलं लवंग आणि तमालपत्र ना तुम्हाला पाहिजे तर छोले शिजताना जरी घातलं ना तरी चालेल. याला मिक्स करायचं आहे, अगदी थोडंसं परतायचं. मग यामध्ये जाईल आलं लसणाची पेस्ट.
मंद आचेवर मिनिटभर परतून घेऊ. तर यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांदा असा गुलाबी रंगावर परतला. आता यामध्ये जाईल हळद, मिरची पावडर, गरम मसाला घेतलाय त्यातला अर्धा आत्ता घालतोय, थोडा आपण परत घालूया. धणेपूड घालायची. कसुरी मेथी जी घेतली ती अशी हातावर चुरून घालायची. जर मऊ पडली असेल तर थोडीशी गरम करून मग चुरून घाला. थोडीशी कोथिंबीर घालूया, अगदी थोडं पाणी घालायचं आणि याला परतून घ्यायचं. मसाले घालून याला परतलं. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो, सोबतच मीठ घालूया. लक्षात घ्या, आपण छोले शिजताना मीठ घातलं होतं, आता हे मीठ पुरतं फक्त या मसाल्यापुरतं घातलं आहे. मीठ आणि टोमॅटो घालू आणि याला 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. तर टोमॅटो परतून घेतलाय, यामध्ये घालूयात भिजवून शिजवून घेतलेले छोले. छोले शिजतानाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मी वेगळं मीठ घालत नाही. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण डब्यासाठी करतोय त्यामुळे मी फार रस्सा करणार नाही. आता इथे काय करायचं, छोले आपण ज्यावेळी परतत असतो त्यावेळी याला थोडंसं मॅश करून घ्यायचं. तर यामुळे काय होतं, छोले असे मॅश केले की रश्श्यामध्ये सुटतात आणि रश्श्याला दाटसरपणा चांगला येतो. जरी याच्यामध्ये आपण पेस्ट करून घातली नाही ना, तर असं करायचं, म्हणजे दाटसरपणा चांगला येईल. चला, छोले असे मी मिसळले, थोडेसे मॅश करून घेतले. आता यामध्ये घालायचे पाणी. खूप नाही, आपण लपथप करतोय त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं. उरलेला गरम मसाला यामध्येच घालूया किंवा तुम्ही छोले मसाला घातला तरी पण चालेल. याला मिक्स करूया. आता याला उकळी आलेलीच आहे. गॅस करूयात कमी. याच्यावर झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं. तर चला, 4-5 मिनिटं छोले मंद आचेवर शिजवलेले आहेत आणि हे घ्या, आपली ही मस्त अशी लपथप छोल्यांची भाजी तयार झाली आहे. खूप असं पाणी एकीकडे असं झालेलं नाही, छान मिळून आलेलं आहे. तुम्हाला वाटलं अजून थोडंसं मिळून यायला हवं तर तुम्ही थोडेसे छोले अजून मॅश करून 2 मिनटं उकळू शकता. आता यावर घालायची चिरलेली कोथिंबीर. गॅस करायचा आहे बंद आणि हे घ्या, आपली चौथी भाजी मस्त लपथपीत असे छोले तयार झालेले आहेत किंवा याला तुम्ही छोले मसाला म्हटला तरी पण चालेल. तर अशा प्रकारे आज आपण इथं ऑफिसचा डबा किंवा जेवणासाठी 4 प्रकारच्या भाज्या केल्या. कधी जर पाहुणे वगैरे येणार असतील ना तरीसुद्धा तुम्ही यातली छोले आणि वाटाण्याची भाजी करू शकता. चवीला खूप भारी लागते. म्हणजे असा दोडका आणि गवार तर काही करणार नाही, गवार एक वेळ चालेल पण दोडका पाहुण्यांना नको वाटतो. तर या भाज्या तुम्ही नक्की करून बघा. काही तुम्हाला अजून प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. अशाच माझ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या भाज्या बघायच्या असतील ना तरीसुद्धा कमेंटमध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.